नमस्कार. पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी आज तर तू हद्द पार केलीस. खरंच मला तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. तन्वी, खरं सांगायचं तर तू माझ्या मनातूनच उतरलीस. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया बोलते, बस झाला पूर्णाजी, बस झालं. येता जाता मला बोलणं, येता जाता मला टोमणे मारणं, एवढंच काय ते तुला जमतं. खरं सांगायचं तर पूर्णाजी, मला तर तुझं हे वागणंच पटत नाही. मुळात तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतो, त्रास. खरं सांगायचं तर मला कसं वागावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त.
एकदम.
आता कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा अजिबात त्रास होतोय. आणि खरं सांगायचं तर मी जे काही वागले ना ते काहीच चुकीचं वागले नाही. येता जाता तू माझ्याशी ज्या पद्धतीने बोलत असतेस ती पद्धत चुकीची नाही का? पूर्णाजी, स्वतःच्या मनाला विचार, कधीतरी विचार कर तू काय वागतेस या गोष्टीचा. मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर विषयच क्लिअर झाला. आता तर कोणत्याच गोष्टी बाबतीत मला काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूप राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, आता खरं सांगायचं तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्याचसाठी मला तू अवदसा या घरात नको आहेस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी अवदसा? अवदसा तर तू आहेस तू. मुळात तू कसं वागतेस ते तुला कळतंय का? अरे जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. मुळात मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा खूप त्रासच व्हायला लागलाय आणि आत्ताच्या आता तू इथून चालती पड. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त झाल्या आणि खरं सांगायचं तर आता आत्ताच्या आता इथून निघ. तेव्हा लगेच प्रिया बोलते, गप्प बस. अगं म्हातारी आहेस तर एका ठिकाणी बस आणि कशाला उगाच नसत्या गोष्टींमध्ये पडतेस. मुळात तुला कोण सांगतं ग नसत्या गोष्टींमध्ये पडायला?
मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच संबंधी काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मात्र कळून चुकली, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. त्यावेळेला अश्विन प्रियावरती आवाज चढवतो आणि प्रियाच्या जवळ जात प्रियाचं मुस्काटच फोडतो आणि प्रियाला म्हणतो, प्रिया आजपासून तू माझ्या मनातूनच उतरलीस. तन्वी, खरं सांगायचं तर तू आत्ताच्या आता इथून चालती पड, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, मला काही एक फरक पडत नाही आणि खरं सांगू का, मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. मुळात तू काय वागतोयस ते तुझं तुला तरी कळतंय का? अरे जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, माझ्या वागण्याचा विचार करू? माझ्या? अगं तू काय वागतेस त्याचा विचार केलायस का कधी? अगं तुझ्या वागण्यामुळे किती त्रास भोगावा लागतोय, किती आणि काय काय सहन करावं लागतंय हे सुद्धा तुला कळत नाही. बाई खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. लग्न झाल्यापासून मी नुसता नुसता सहनच करतोय, कोणती नाही कोणती तरी गोष्ट मी सहनच करत आलोय आणि मला तर या संबंधी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट केल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. खरं सांगायचं तर मला आता काही करून लवकरात लवकर सगळं काही नीट केलं तर बरंच होईल. त्यावेळेला अर्जुन बोलतो, बरं झालं अश्विन तुझे डोळे उघडले. खरं सांगायचं तर आम्ही तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, अरे या मुलीचा नाद सोड सोड, पण तू मात्र ऐकशील तर ना. तू मात्र कसला ऐकतोयस, तू मात्र स्वतःच तेच खरं करतोयस. आणि खरं सांगू का, आता तर माझा विश्वासच बसला, एक नंबरचा खोटारडा आहेस तू अश्विन. अरे जरा विचार कर, नक्की तुझ्या आयुष्यात काय घडणार आहे ते. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, काही काळजी करू नकोस, माझ्या आयुष्यात जे काही घडेल ते चांगलंच घडेल याची मला खात्री आहे.
आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता तर मला सगळं समजून चुकलंय. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. म्हणून तो लगेच प्रियाचे हात धरतो आणि प्रियाला फरफटत घराबाहेर खेचतो आणि प्रियाला म्हणतो, प्रिया आत्ताच्या आता इथना चालतं पडायचं. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. आणि तो जोरात प्रियाला धकलतो. तेव्हा प्रिया बोलते, अश्विन डोक्यावर पडलायस? अरे कसं वागतोयस तू, जरा तरी विचार कर. अश्विन मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. त्यावेळेला मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला प्रिया बोलते, अश्विन मला घरात येऊ दे, मला तू असं घरातून बाहेर काढू शकत नाहीस. बाबांना काय वाटेल या गोष्टीचा विचार कर. तेव्हा पूर्णाजी बोलते, रविराजना काय वाटेल काय नाही, त्यांच्या सन्मानाला किती धक्का लागेल या गोष्टीचा विचार तू करायला पाहिजे होतीस. मी तो विचार करून माझ्या नातवाचं आयुष्य बर्बाद नाही करू शकत. त्यामुळे तू या घरातून निघ. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, नाहीतर सगळं काही उद्ध्वस्त होऊन जाईल. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्वच गोष्टी संपल्या. काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंही ऐकणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता विषय समाप्त. त्यावेळेला प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता खरं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र प्रिया चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रिया या सर्व गोष्टी नीट करेल की कायमची सुभेदारांच्या घरातून हद्दपार होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.